तर हीन गुणात्मक आहार, विहार, स्ट्रेस, व्यायामाचा अभाव, sedentary lifestyle, fast food, junk food, जे अनैसर्गिक आपली पूर्ण ही जीवन पद्धती, घातक रसायनांचा जो कॉन्टॅक्ट येतो किंवा प्रदूषण, असे विविध कारणे आहेत ज्यामुळे आपली शारीरिक मानसिक जी अवस्था आहे किंवा याच्यामध्ये खूप फरक म्हणजे बदल होतात, याच्यावर कारणे घडून विविध आजार निर्माण करतात. या सर्वांवर शरीर शुद्धीकरणासाठी पंचकर्म करणे गरजेचे आहे. त्यामुळे छान बॉडी डिटॉक्स होते आणि या आणि होणाऱ्या विविध आजारांपासून आपल्याला रोकथाम करता येते. आयुर्वेदाचं प्रयोजनच आहे की prevention is better than cure, म्हणजे ते आजार आपल्याला होण्याच्या आधीच रोकथाम करता येते. तेव्हा पंचकर्माने हे आपले जो उद्देश आहे तो साध्य होतो. म्हणून दरवर्षी वेळोवेळी सीझननुसार जे जे पंचकर्म म्हणजे पाच कर्म वेगवेगळ्या सीझननुसार करायचे आहेत ते तज्ज्ञ वैद्याच्या मार्गदर्शनाखाली आपण ती करून घ्यायला हवीत. आपण समजा रोज घरात जरी झाडून काढलं, स्वच्छता केली तरी आपल्याला एकदा दसरा काढावा लागतो, सगळ्या ठिकाणची घाण निघते. अगदी त्या पद्धतीने वर्षात पण आपल्या शरीराचा पण दसरा आपण काढायला हवा.